प्रत्येकजण पैसे कुठे ना कुठेतरी ठेवत असतात. जसं आपल्याला राहायला घर हवं असतं, तसं लक्ष्मीला पण घर हवं असतं. आणि लक्ष्मीचं घर म्हणजे काय, तर एक म्हणजे तिजोरी किंवा पर्स. ती पर्स इतकी सुंदर हवी आहे, कारण आपल्याला राहायला घर किती छान आवडतं. घरातलं वातावरण चांगलं लागतं, घर स्वच्छ लागतं, घरामध्ये काही नको त्या वस्तू नको असतात. तर ह्या नको त्या वस्तू किंवा कुठलेही बिल्स, क्रेडिट कार्डचे बिलं, त्यामुळे ती एनर्जी अक्युमुलेट होते आणि आपण ते स्वाईप करत नाही. कारण आपण घरात झाडू मारतो, आपण घराची स्वच्छता करतो, तसं पर्सला पण आपण स्वाईप करायची गरज आहे. जेवढं आपण स्वाईप करू, जे कटर काढून टाकू आणि ते जर का व्यवस्थितरित्या ठेवलं म्हणजे कॉईन्स वेगळ्या करेल आणि नोटा वेगळ्या करेल. तुम्ही नोटा अशा कोंबून ठेवू नका. तुम्ही जर का लक्ष्मीला मान दिला तर लक्ष्मी नक्कीच तुम्हाला मान देईल. लक्ष्मी दुसऱ्याकडे गेली तर ती दुसऱ्याची आणि तुमच्याकडे असेल तर ती तुमची. तर तुमच्याकडे असेल तर तिला व्यवस्थितरित्या ठेवणं, तिचा मान देणं, तिला असलेल्या व्हायब्रेशन ऊर्जा चांगल्या देणं. लक्ष्मी चंचल आहे तर तिला बांधून ठेवण्यासाठी एक पॉकेट किंवा पर्स तर हवीच आहे. तर चांगल्या प्रकारची पर्स घेऊन किंवा नंबर्सच्या हिशोबाने, कलर्सच्या हिशोबाने जर का तुम्ही पर्स वापरली तर त्याचे नक्कीच चांगले फायदे होतील. जेव्हा जेव्हा तुमच्याकडे पैसे येतील तेव्हा तुम्ही त्याला जास्त चांगल्या प्रकारे हील केलं, व्यवस्थितरित्या ती ठेवली आणि आज आलेली मिळकत उद्या खर्च केली. उद्या आपण त्याला खर्च करणारच आहोत. लक्ष्मी तर खर्च करण्यासाठी आहे, दिल्याने वाढतं.